अवघ्या शिरूर तालुक्याचे लक्ष लागलेल्या शिरूर तालुका मल्ल सम्राट कुस्ती स्पर्धेमध्ये शिरूर तालुका पुरुष मल्ल सम्राट दोन हजार बावीसचा विजेता ठरलाय मोटेवाडीचा ओंकार संतोष येलभर, तर उपविजेता ठरलाय अन्नापूरचा आदित्य बबन पवार. फायनलच्या कुस्त्या पाहण्यासाठी पुरुषांसोबतच महिलांनीही हजारोंच्या संख्येमध्ये उपस्थिती लावलेली होती. शिरूरचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे व पारनेरचे आमदार निलेश लंके यांनीही कुस्त्या पाहण्याचा मनमुराद आनंद लुटत मार्गदर्शन केले. यावेळी तालुक्यातील सर्वपक्षीय कुस्तीप्रेमी पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आयोजक व माजी जिल्हा परिषद सदस्य शेखर पाचुंदकर पाटील, जिल्हा परिषद सदस्य स्वातीताई दत्तात्रय पाचुंदकर पाटील व माजी सरपंच दत्तात्रय पाचुंदकर पाटील यांनी या सर्व उपस्थित मान्यवरांचे आभार मानले. पुरुष खुल्या गटाच्या फायनल कुस्तीची चित्तथरारक क्षणचित्रे पाठवली आहेत. आमचे विभागीय संपादक रवींद्र खोडे यांनी पाहूया.
मागे सरका विनंती आहे.
आजच्या या अगदी बारा वाजून एकोणीस मिनिटं झाले आणि आपल्या शिरूर तालुक्याचा शिरूर मल्ल सम्राट आदित्य झाला. सर्वप्रथम मी उपस्थित सर्वांच्या वतीने आदित्यचं मनापासून अभिनंदन करते आणि जो उपविजेता झाला पवार घराण्याचा त्यालाही मनापासून मी अभिनंदन करते की अगदी चुरशीची कुस्ती आम्हाला आज पाहण्याचं भाग्य लाभलं, त्याबद्दल मी उपस्थितांचं मनापासून आभारही व्यक्त करते. आणि या कार्यक्रमासाठी आवर्जून सगळेच आपण उपस्थित राहिला, या कार्यक्रमाची शोभा वाढवली. पाचुंदकर पाटील कुटुंबियाच्या विनंतीला मान देऊन शिरूर तालुक्यातील तमाम कुस्तीप्रेमींनी आज अगदी साडेबारा वाजेपर्यंत उपस्थित राहून अगदी खचाखच हे मैदान भरलेलं असताना वळसे पाटील साहेबांचं आणि डॉक्टर अमोलजी कोल्हे साहेबांचं मी मनापासून धन्यवाद व्यक्त करते. आणि खऱ्या अर्थानं ज्यांनी आपला बहुमूल्य वेळ करून रात्रीचे साडेबारा वाजेपर्यंत आपल्या सगळ्यांचा गुणगौरव करण्यासाठी, आपल्या आनंदात सहभागी होण्यासाठी निलेश लंके साहेब आज उपस्थित राहिले. साहेब, मनापासून धन्यवाद. आतापर्यंत जे जे मल्ल आज या कुस्तीत सहभागी झाले सगळ्यांचं मनापासून धन्यवाद धन्यवाद व्यक्त करते. आणि माझ्या आखाड्यात मी सुद्धा पहिल्यांदाच तीन दिवस येऊन या कुस्तीचा आस्वाद घेतला. हे माझ्या आयुष्यातले सुवर्ण क्षण मी कधीच विसरणार नाही. आणि येत्या काळात मुली, आता मुलांसाठी आपण चांगलं व्यासपीठ निर्माण करून दिलं, मुलींसाठीही चांगलं व्यासपीठ आपल्या माध्यमातून दोन हजार एकोणीस पासून चालू आहे. पण पुढील काळात अगदी आताच्या आपण सगळ्यांनी प्रयत्न करूयात, एवढंच या ठिकाणी मी सांगते आणि उपस्थित सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करते. जेवणाची वेळ जरी टळली असेल तरी पासून आपल्या सगळ्यांना.